नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तसं तर माझ्या चॅनलवर सध्या आपली शुभांगी ब्लॉगवर आम्ही देवदर्शनाला गेलो याची शूटिंग चालू आहे. पण आज 11 मे रविवार आहे आज आणि उद्या 12 मे, उद्या आहे पौर्णिमा. तर उद्या वैशाख बुद्ध पौर्णिमा आहे. तर ह्या वैशाख पौर्णिमेला आपण बुद्ध पौर्णिमा असे का म्हणतो? तर ह्याच दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता, त्याच्यामुळे आपण ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी करतो. तर उद्याची पौर्णिमा आज संध्याकाळी 8 वाजून 6 मिनिटांनी लागणार आहे. तर ती उद्या संध्याकाळी 10 वाजून 26 मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा आहे. त्यामुळे पौर्णिमा आपल्याला सोमवारी साजरी करायची आहे. तर या दिवशी काय काय करायचं आहे? सकाळी आपण आंघोळ तर दररोजच करतो, तर आंघोळ करतेवेळी शक्य झाल्यास आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे. त्यामुळे काय होतं का आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते आणि कच्चं दूध टाकल्यामुळे आपलं जीवन चंद्राप्रमाणे स्वच्छ होतं आणि चंद्र ज्याचा बलवान आहे त्याची डिसिजन कॅपॅसिटी ही चांगली असते. तो कुठलेही निर्णय घ्यायला डगमगत नाही, त्याची डिसिजन पॉवर चांगली होते. त्यामुळे कच्चं दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यात जरूर टाकायचं आहे. तुम्हालाही शक्य झाल्यास तुम्ही पण नक्की टाका. तसेच पूजा करतानाही आपल्याला भगवान बुद्धांचं स्मरण करायचं आहे, त्यांना पण आपण मनोमन नमस्कार करायचा आहे. त्यांचा फोटो वगैरे असेल पूजेत तुम्ही ठेवला, त्यांची पूजा केली तर अतिउत्तम. तसेच सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण तुळशीला पाणी घालतो, त्यावेळेस तुळशीजवळ धूपदीप निरंजन वगैरे ओवाळायचं आहे. आणि सत्यनारायण पूजा जर तुम्ही या दिवशी करत असाल तरी अतिउत्तम, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण घरात का होईना सत्यनारायण पूजन केली पाहिजे. ब्राह्मणाला वगैरे बोलण्याची काहीच गरज नाही. जे जे साहित्य सत्यनारायण पूजेला लागतं ते सगळं आपण सत्यनारायण पूजात मांडायची आणि छोटीशी वाटीभर रवा घेतला, वाटीभर तूप, वाटीभर साखर आणि वाटीभर दूध, 2 वाट्यात जसं तुम्हाला प्रसाद बनवायचा तसं तुम्ही बनवला आणि सत्यनारायण पूजा केली आणि तो प्रसाद घरातल्यांना वाटला तर ते अतिउत्तम असतं. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा ही केलीच पाहिजे. तर ती पूजा वगैरे तुम्ही दुपारी दिवसभरात कधीही करू शकता. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की मोहरीचं तेल असतं ना तेल, त्याचा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन लावायचा आहे. त्यांनी पण तुमच्या जीवनामध्ये अडीअडचणी असतील, जे असेल ते तुमचं सगळं दूर होतं. आणि पिंपळाच्या झाडामध्ये खूप खूप पॉवर आहे, त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करा. तसेच संध्याकाळी काय करायचं, 2 वाती घ्यायच्या, फुलवाती शुद्ध गायच्या तुपाच्या घ्यायच्या, म्हणजे 2 वाती एकत्र करायच्या आणि तो दिवा लावायचा आहे. तो तुम्ही दिवा कोणता पण लावा, घरातील निरंजन लावा, त्यांची चांदीची सोन्याची कोणताही तुमच्याकडे दिवा असेल त्याच्यामध्ये, आणि तूप जरा भरपूर टाका. आणि पूजा झाल्यानंतर तो दिवा पेटवायचा आहे आणि तो दिवा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तो दिवा फिरवत असताना घराचे दारं खिडक्या वगैरे उघडे ठेवा, काही डास वगैरे येत नाही. कारण आमच्या घरात पण आमचे साहेब म्हणतात दारं खिडक्या उघडू नका, डास येतात, डास येतात, पण काही नाही, तुम्ही नंतर डास पण घालवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण याने काय होणार आहे, तुमच्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाणार आहे. घरा संध्याकाळ म्हणजे सकारात्मक तुमच्या घरामध्ये येणार आहे. हा दिवा तुम्हाला म्हणजे फिरवत असताना घरामध्ये जसं आपण असं आरती वगैरे देतो त्या पद्धतीने तुम्हाला हा दिवा संपूर्ण घरामध्ये, समजा या रूममध्ये बसले चारी कोपऱ्यात संपूर्ण घरामध्ये जे तुमचे किती पण रूम असेल, टॉयलेट बाथरूम सोडून सर्व घरांमध्ये हा दिवा फिरवायचा आहे. ते बाहेर तुमची समजा बाल्कनी असेल, पोर्च वगैरे असेल, तिथेही तुम्ही हा दिवा फिरवला तरी चालेल. नंतर हा दिवा फिरवल्यानंतर आणि हो, तो देवाचा तुपाचा दिवा पेटवल्यानंतर त्याच्यामध्ये पिवळी मोहरी मात्र टाकायला विसरू नका. त्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची. तर तुम्ही म्हणाल ताई पिवळी मोहरी कुठे मिळते? जिथे तुम्ही देवाचं साहित्य घेतात किंवा असं एखादं दुकान तुमच्या गावामध्ये असेल, आता आमच्या गावामध्ये आहे दुकान, जमनादास वाण्याचं दुकान असं आम्ही म्हणतो. आमच्या सिन्नरमध्ये आहे, गणेशपेठेमध्ये हे दुकान, तिथे ह्या सर्व वस्तू मिळतात. तसंच आनंद महेंद्र म्हणून पण एक दुकान आहे, तिथे पण ह्या सर्व देवाचं साहित्य मिळतं. तिथून तुम्ही आम्ही जे साहित्य लागलं ते मी आणते. तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही पिवळी मोहरी आणा आणि ह्या दिव्यामध्ये ती अवश्य टाका. तो पिवळा मोहरीचा दिवा संपूर्ण घरामध्ये फिरवा आणि त्यानंतर तो दिवा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर ठेवायचा आहे. उंबऱ्याच्या बाहेर नाही ठेवायचा, उंबऱ्याच्या आत पण नाही ठेवायचा. ह्या गोष्टीची काळजी घ्या. बरोबर उंबऱ्यावर दिवा ठेवायचा आहे आणि तुम्ही मधोमध ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, काहीही हरकत नाही. पण शक्यतो मधोमध ठेवला तर कसं जायला यायला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे उजव्या किंवा डाव्या बाजूला दिवा ठेवा आणि ज्यावेळेस तुम्ही दिवा ठेवाल त्यावेळेस तुम्ही दरवाजा उघडा करून द्या आणि दिवा विझेपर्यंत, शांत होईपर्यंत, शांत म्हणजे दिवा विझेपर्यंत तो दिवा तिथेच राहून द्यायचा आहे. दिवा विझल्यानंतर त्याच्यामध्ये जी मोहरी आपण टाकलेली असते पिवळी, तिचा तडतड तड आवाज होतो. त्यानंतर तो दिवा उचलून तिथे साईडला ठेवून द्या. आणि त्या दिव्याचं समजा काही काजळी कोजळी वगैरे पडलेली असेल तिथे खाली तर, आणि शिवाय ती वात वगैरे ती मोहरी वगैरे असते त्याच्यामधली, ती तुम्ही आपण जे पूजेचं साहित्य मांगल्य वगैरे ठेवलेलं असतं एका पिशवीमध्ये भरून, त्यात तुम्ही टाकून द्या विसर्जन करण्यासाठी. हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचा आहे. अजून एक गोष्ट करायची ती म्हणजे या दिवशी तुम्ही दानधर्म करायचा आहे. दानधर्म शक्यतो ज्यांना गरज आहे, अमुक एका व्यक्तीलाच करा असं मी सांगणार नाही, ज्याला गरज आहे त्याला करा. आणि दान करताना पांढरी वस्तू म्हणजे पांढरी मिठाई असो, पांढरे कपडे असो, कुठलीही पांढऱ्या वस्तूचं तुम्ही ह्या दिवशी दान करा. त्याच्याने पण तुमच्या जीवनामध्ये म्हणजे पॉझिटिव्हता, सकारात्मकताच येणार आहे. आणि तसंच ज्यावेळेस तुम्ही दिवा फिरवता घरामध्ये त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट सांगायची आहे देवाला की देवा आमच्या घरातले अडीअडचणी कलह दूर होऊ दे, आमच्या घरातली नकारात्मकता बाहेर जाऊ दे आणि आमच्या घरामध्ये सकारात्मकता येऊ दे. याच्याने काय होणार आहे की लगेच तुम्ही काही खूप पैशावाले होणार असं मी तुम्हाला सांगत नाही, आणि पैसा काही सगळं काही नसतोच. शेवटी आपल्याला महत्त्वाचं काय असतं ते सुख महत्त्वाचं असतं. आपला परिवार सुखा समाधानाने नांदतोय याच्यामध्येच कुणाला पण समाधान असतो. कारण समजा माणसाकडे किती पैसा असेल आणि सुख समाधान नसेल, शांती नसेल, मुलं संस्कारित नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ बघताना सर्वांना मी सांगते का तुम्ही हा उपाय नक्की करा आणि हा उपाय करत असताना देवालाहीच सांगा की आमच्या घरातली सगळी नकारात्मकता, सगळी निगेटिव्हिटी बाहेर जाऊ द्या आणि बाहेरची सकारात्मकता आमच्या घरामध्ये येतात.
तसंच हा उपाय कोणी करायचा आहे? ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. जे कोणी भाड्याच्या घरात असेल तर त्यांनी हा उपाय नाही करायचा आहे, कारण भाड्याच्या घरामध्ये जे कोणी राहत असतील त्या घरमालकांनी वास्तुपुरुष केलेला असतो, तो घरामध्ये ठेवलेला असतो, तर ते सगळे पूजाविधी त्यांच्या हस्ते झालेली असते. आणि जर त्यांनी कोणी हा उपाय केला तर त्याच्यातले थोडे का होईना फल ते घरमालकाला जाणार आहे. तर घरमालकाला गेल्याने काही बिघडत नाही. आपल्या कुणाचं चांगलं झालं तर चांगली गोष्ट आहे, पण मग आपले फळ त्यांना मिळणार आणि त्यांची नकारात्मकता आपल्याकडे येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही जर घर याच्या भाड्याच्या घरात राहत असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. जर तुम्ही सरकारी क्वार्टर वगैरेमध्ये राहत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुमचा फ्लॅट असो, बंगला असो, तिथे तुम्ही केला असेल किंवा गावाकडचं घर असेल तिथे केला तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही हा दिवा उंबऱ्यावर ठेवाल त्यावेळेस दरवाजा उघडा ठेवा, कारण कसं कोणी कोणी विचारू शकता का, का बरं ताई लोक आमचे बाजूबाजूचे लोक असं करतात, तर लोकांचा काही विचार करायचा नाही. आपण काही कुणाला कुणाच्या वाईट करण्यासाठी नाही करणार, तर आपण आपल्या परिवारासाठी करणार आहोत. तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा, कारण आपण ही जी पिवळी मोहरी त्याच्यामध्ये टाकतो ही तांत्रिक विद्येसाठी. तांत्रिक विद्या म्हणजे तुम्ही म्हणाल काही भूतबाधा वगैरे, तर भूतबाधा वगैरे काही नाही. आपल्या घराच्या अडीअडचणी, भांडणं, कलह, आता कितीही म्हटलं घर किती जरी सुख समाधान शांती असली तरी कुठे ना कुठे कलह, चिडचिड ही प्रत्येक घरामध्ये असते आणि ही फक्त कमी होते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्याच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच आणखीन या दिवशी एक गोष्ट अवश्य करायची, ती म्हणजे ज्या ठिकाणी आपली घरातली आपली म्हणजे काय म्हणतात त्याला, धन संपत्ती, अलंकार, दागिने वगैरे पैसे आपण ज्या तिजोरीत ठेवतो त्या तिजोरीमध्ये एक लाल कपडा घ्यायचा आहे छोटासा आणि त्याच्यामध्ये 5 पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्या कवड्या पण तुम्हाला ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या दुकानात जरूर मिळतील. तुमच्या घरात असेल तर चांगली गोष्ट आहे, तिथे मिळतील. त्या 5 कवड्या ठेवायच्या आहे. त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता फूल वाहून नमस्कार करायचे आणि त्या लाल कपड्यामध्ये त्या बांधून त्या तिजोरीमध्ये हे छोटंसं गाठोडं त्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्याच्याने पण काय होईल की आपल्या धनसंपत्तीमध्ये नक्कीच वाढ होईल. तर हे उपाय तुम्ही नक्की नक्की करा. एवढं तुम्हाला सांगायचं होतं. बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तेव्हा नक्की हे मी सांगितलेले उपाय नक्की करा. या दिवशी तुम्हाला आणखीन एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे पूजा वगैरे आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला श्रीसुक्तम आणि कालभैरव अष्टक हे म्हणायचं आहे. हे जर तुम्हाला येत असेल, तोंडी पाठ असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही यूट्यूबवर बघून ऐकू शकता किंवा स्वामी समर्थांची नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये श्रीसुक्तम पण आहे आणि कालभैरव अष्टक पण आहे, हे पण करायचं आहे. आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. तसेच त्यांना आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती, आरोग्य येण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा एकत्रित केल्याने ते संतुष्ट होतात आणि आपल्या सर्व मनोकामना, आपल्या इच्छा ते जरूर पूर्ण करतात. तेव्हा हे मी सांगितलेले सर्व उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.